न्यूट्रामला आरोग्यदायी पोषणाचा ठेवा प्रत्येक वयात घराघरात हवा.
न्यूट्रामला आवळा कँडी, आवळा सरबत, आवळा मुरब्बा आणि बरेच काही. न्यूट्राम.
मातीत मी जन्मलो त्याच मातीतले तुम्ही सगळे मावळे आहात, त्याच मातीतले तुम्ही सर्व श्रीमंत आहात. म्हणजे या ठिकाणी महेशनी सांगितलं खरं आहे, त्यांच्याजवळ माझ्यासाठी काहीच बोलायला नाही किंवा सांगण्यासारखं काहीच नाही. आणि ते मात्र आता स्वतः असलेले बदनाम, म्हणजे चोर तर चोर आणि शिरचोर अशा प्रकारची भूमिका घेऊन सगळी चोरांची टोळी, ठेकेदारांची टोळी एका बाजूला आणि आपल्या निष्कलंक किंवा पाप केलेल्यांची टोळी एका बाजूला, असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. म्हणजे पापी आहेत ते पाप झाकण्यासाठी दुसऱ्याला पापी म्हणणार आहेत आणि जे निष्कलंक आहे आपण आपल्या क्रमानं जाणार आहोत. कुत्ते भुकते हलती सत्ता हे ठीक आहे काय वेळा, परंतु त्या कुत्र्यांना देखील घोडा घालायची वेळ आली तिथं घालायला सांगितलं. कारण जे मित्रांनो या ठिकाणी सांगितलं पाहिजे की 2009 ते 14 मी खासदार होतो, मी आपल्याबरोबर होतो, मी कसा होतो आपल्याला माहित आहे. तदनंतर 10 वर्षामध्ये जरी मी बाजूला होतो तरी आपल्याबरोबर होतो, आपल्या सुखात होतो, दुःखात होतो, हे आपल्याला माहित आहे. आणि जन्मापासूनची आतापर्यंतची जी नाळ आहे ती आपली जी बांधली गेलेली ती आज ताब्यात तुटलेली नाही. आणि खरं म्हणजे या ठिकाणी मला समजत नाही, मी आपल्याला आता सुरुवातीला हे सांगू इच्छितो की मी अत्यंत निष्कलंक जीवन जगलेलो, म्हणजे सांगायची गरज नाही, सांगितलंच पाहिजे. अजून नोकरीमध्ये मी एवढं काम केलं, कुठे माझा डाग नाही, कुठे लाल शेरा नाही. उद्या नोकरीमध्ये मी एकही दंड काही स्वीकारलेलं नाही. उलट अनेक मी तर अधिकारी होतो, अनेकांचे प्रपंच उभे केले, अनेकांचे प्रपंच वाया जात होते, त्यांना उभं करायचा प्रयत्न केला, केलं तर खूप चांगलंच काम केलं. आणि तुम्ही दाखवा एखादा का माझ्यावर झालेला आरोप किंवा दाखवा, तुम्ही आजही तू जी भोगेल तो सांगेल ती शिक्षा करायला घ्यायला तयार आहे. परंतु हे जे म्हणले भुकणारे कुत्रे यांच्याजवळ दुसरं काहीच नाहीये. खरं म्हणजे हा माणूस जो 13 दिवसात खासदार झाला, माझ्या चुकीमुळे झाला, मी त्याच्यावर क्षमा मागितली तो त्या चुकीमुळे तिथं आज कुणाचाच उदय झाला नसता.
झालं ते गेलं. परंतु एक गोष्ट लक्षात सांगतो, माझ्या मित्रांनी सांगितले खरं आहे की आम्हाला काही मिळालं नाही, पण तुम्हाला मी 5 वर्ष असताना द्यायचा प्रयत्न केला, नोकरीमध्ये असताना द्यायचा प्रयत्न केला, गेलाच. माझ्या गावाची माणसं जी मला भेटली कामासाठी नगरला, ज्यांच्यासाठी मी रात्रीचा दिवस आणि दिवसाची रात्री लढत होतो. अनेक लोक आहेत, अनेक शिक्षक आहेत, अनेक ग्राम कर्मचारी आहेत, अनेक ग्रामसेवक आहेत, अनेक कार्यकर्ते, पंचायत समिती, अनेक सरपंच आहेत. नोकरीमध्ये पण केलं आणि खासदार असतानाही केलं. फक्त आता खासदार म्हणून दाखवा, तुमच्या सुखाला दुःखाला तुम्हाला जेवढं जेवढं देता येईल तेवढं तेवढं द्यायचा प्रयत्न करील. करील ते सोन्याच करील, सोन्याचे कौलं बांधणार नाही, पण सोन्यासारखं काम करील. आणि हा सोन्यासारखा माणूस तो म्हणत नाही, पण तो तुम्हाला दाखवून देईल तुम्हाला, हे निश्चित तुम्हाला सांगतो. कारण म्हणजे जो माणूस दारू विकतो, जो माणूस बाहेर नाचवतो, ज्याची ही परंपरा आहे, ज्या माणसाला बोलता येत नाही, ही रियालिटी आहे. ज्याचं शिक्षण खरोखर म्हणजे सांगितलं पाहिजे की काहीच नाही. मोठा म्हणजे 7वी पास असलेला 11वी पास घेतलं, पुनर्विलोकन म्हणता येत नाही, पुण्यतिथी जयंती समजत नाही, जयंतीला पुण्यतिथी, पुण्यतिथीला जयंती, ही फॅक्ट आहे. हे लोकांनी सांगितलेलं हे सर्व प्रकारचा विषय आहे. आजही दारूच्या दुकानाचे लायसन्स घेऊन काही ही टोळी जी निर्माण केलेली आहे ठेकेदारांची, अनेक हजारो कोटी रुपयांचे ठेके घेतलेले आहेत. या त्याला सर्वांनाच माहिती माझं शिक्षण झालंय, परंतु ही टोळी जी निर्माण केलेली आहे, ही टोळी त्याच्यासाठी नाही, त्या पैशासाठी आहे एकत्र आलेली. आणि हे एकत्र येणारे जे टोळ बैरे आहेत ते असं असं करणार, असं चालवणार. पण महेशने सांगितलं त्याप्रमाणे आपल्याला सर्वांना सज्ज राहायचं आहे आणि यांची देखील पूर्ण गोड बोलायची आहे. त्यांना कदाचित दारूचे लायसन्स दिले असतील. त्या माझ्या सुरुवातीला किती दारूच्या किती दुकानं होती, आज नव्या मुंबईत 9 दुकानं झालेली आहेत दारूची. किती गोष्टी आहेत, भयानक गोष्टी आहेत. आपण याचा पंचनामा वेळ आला सारं करणार. दाखवा आमच्या काही केलेल्या गोष्टी. कुठे आम्ही काय दारूची दुकानं खोलीत, कुठे डान्स बार खोलीत, कुठे चोऱ्या घेतात. एक वाक्य सांगतो, त्या वाक्यामध्ये सारा आहे. उत्तरगावचा सरपंच आहे, आम्ही गेलो होतो, सभा चालू होती तुमची, तो माणूस म्हणत होता सरपंच की हा ग्रस्त माझ्या गावामध्ये कधीच आला नाही राहायला. मुंबईत राहायला नुसतं नाव आहे, तिची जागा आहे, घर म्हणून बंगला म्हणून वापरतो, ते देखील सरकारचं आहे. केंद्र सरकारच्या पैशामध्ये केलेलं ते दवाखाना आहे, त्याला काही का काही खासदारांना दिलेला निधी पण आहे. अशामध्ये बांधलेला जे जागा आहे त्या जागेमध्ये म्हणजे बंगला म्हणून राहतो माणूस, प्रत्यक्ष तो हॉस्पिटल आहे, एकही सेवा आजपर्यंत दिली नाही. हा माणूस म्हणजे जवळ राहायला, त्याचा दवाखाना जवळ होता. हा माणूस फक्त रात्रीचा येतो, आमच्या जमीन बघायला येतो, पण आम्हाला भेटायला येत नाही. हे दुःख केलेलं वाटतं. प्रत्येक तालुक्यात जमिनी घेतलेल्या आहेत. अत्यंत प्रचंड माया या माणसाने निर्माण केली. या माणसाजवळ फक्त एकच ध्येय होतं, पैसा कमवणं आणि कुणाला न भेटणं. फक्त निवडणूक आल्या त्या निवडणुकीच्या शेवटच्या टप्प्यामध्ये फक्त भूलभुलया करायचं. भूलभुलया करणाऱ्या या टोळीला बरोबर घ्यायचं आणि भूलभुलया करायचं. सरकारच्या योजना, सरकारच्या पैशामधून मंजूर झालेल्या योजना म्हणायचं मीच आणल्या, सारं मीच केलं, निवडण्याचं मीच केलं. अरे काय केलं तू? काहीच केलं नाही. ये सामने तुझे कागद माझे कागद आपण एका व्यासपीठावर येऊ आणि दाखवू. आजही या माणसाला अकोले तालुक्यात आणि नेवासे तालुक्यात वाघाने म्हटलं नाव तर आजही डोकच्या कुठं त्या सांगोला सोडून द्या, नाहीतर भोपसटीला सोडून द्या, नाहीतर तिकडे केंडे परमानंदला सोडून द्या. मी त्या गावात गेलो तर मी पहिलं सांगेल की खड्डा उघडला की कोणत्या गावात आलो, कोणत्या तालुक्यात आलो, त्या गावाची माणसं काय, या गावाचे प्रश्न काय, त्या चालीरीती काय. पण या माणसाला अजूनही 99% गावाची नावं माहीत नाही. दुर्दैव फार मोठं, 10 वर्ष खासदार राहिला असताना या भागातले नाव माहीत नाही, या भागातले प्रश्न माहीत नाही. कुणीतरी सांगायचं हा ते पाणी आणायचं, पळवायचं, न्यायचं, बस बघा ते घाटमाथा, घाटमाथा. अरे घाटमाथ्याची आवडी अजून तुटली, आमच्या अगोदर काही नेत्यांनी अगोदर ठोकलेली आहे. त्यावेळेला आपण एवढा आला सासरा वगैरे आपण पाहिलं ना, आपण गेलो होतो ना, अधिकारी घेऊन गेलो होतो. कुठे नाटक अधिकारी लोकांना बुलबुला करा. सगळ्या मान्यता आपल्या कालखंडामध्ये निळवंड्याच्या आपण घेतल्या, तालुक्यांच्या गाड्या उभ्या तालुक्याच्या केव्हा एक पूर्ण मार्गस्थ झालं. पण हा लोकांना फार फसवतो आणि लोक भुलतात. माझी विनंती, हे जे मुद्दे मी मांडलेले आहेत यासाठी मांडलेले, जनतेला सांगण्यासाठी मांडले, खरं वास्तव जनतेला सांगण्यासाठी तुम्ही आमचं खूप गोष्टी आहेत, तुम्हाला देऊ अनेक तपशील आहे. त्यांना काय नाही, त्यांची एक टीम आहे, ती टीम आता या नव्याने काहीतरी बदनामी करायचा प्रयत्न करतात. कुठंच नाही, मी कलंकित नाही, कलंकित असं मी सांगितलं असतं, मी तो माझं चुकलेलं आहे. आयुष्यामध्ये मी न चुकण्याचा प्रयत्न केलेला आहे. अरे ज्या माणसाने स्वतःचा पगार मी म्हणतो, खासदारकीचा पगार जर मंदिराला दिला असेल आणि दाखवा मला कुठल्या बांधकामामध्ये टक्केवारी घेतली, कुठल्या खासदारकीच्या कामात मी टक्केवारी घेतली.
कारण टक्केवारी चालू आहे, जिथे पैसे दिले टक्केवारी मिळाले नाही, ते पैसे त्यांनी बंद गेले, दुसरीकडे नेले, अशा गोष्टी आहेत. अजून पैसे खर्च केले पण कामं झाली नाहीत, अशा गोष्टी आहेत. अहो 10 रुपयाची किंमत तिचा गोष्ट 100 रुपये लावलेली आहेत. यामध्ये सर्व गोष्टींचा उलगडा होईल तर खासदार करा, दाखवून देतो हे काय ते. म्हणून मित्रांनो, भ्रष्टाचारी ते भानगडी करणारे ते आणि आपल्याला ते उत्तम विनाकारण लोकांमध्ये एक संभ्रम निर्माण करायचा हा जो प्रयोग आहे हा प्रयत्न आपण हाणून पाडला पाहिजे अशी विनंती या ठिकाणी करतो. आणि म्हणजे या ठिकाणी काही ज्या गोष्टींची इथे चर्चा आली त्यामध्ये हा सोशल मीडिया, जे आता आम्ही बोलतो सोशल मीडिया, म्हणजे लोकांना काही खरं समजत नाही, खरं वाटून जातं. जिथे जिथे ह्या गोष्टी येतील तिथे ट्रोल करायचं, म्हणजे एक खोटं सांगायचं, चुकीचं सांगायचं, हेच कसे आहेत ते सांगायचं. त्यांनी एका सुरुवातीला स्वरूपाचा माझ्याबद्दल केलं, माझ्या अनेक गोष्टी बद्दल केलं. येणार मी मस्त आहे मस्त, ही काही भाषा आहे का मस्त? तर तुझ्यासारखी वाजता आमच्या इथे लागत नाही गल्ली गल्लीमध्ये. एकदा ये तुला दाखवतो त्या गल्लीत 4 वाजता काय भानगड आहे. दुसरी महत्वाची गोष्ट, चिन्ह आपल्याला पोहोचवायचं आहे. आपलं चिन्ह आजही ग्रामीण भागामध्ये गेलेलं नाही, गेलेलं असेल तरी लक्षात नाही आणि लक्षात ठेवता येत नाही, अशा प्रकारची स्थिती आहे. आदिवासी पट्ट्यामध्ये हे काम करायचं. आता पॉम्पलेट आणलेले आहेत, ते पॉम्पलेट तुम्हाला आपले पदाधिकारी सगळे वाटतील, ते आज घरोघरी जायचं आहे आणि गावातल्या आपल्या ज्या आदिवासी असतील, दलित असतात, तिथे जिथे आपल्याला शक्य आहे तिथे तिथे द्यायचे आहे. प्रत्येक कुटुंबाने हे घेऊन जायचं विनंती आहे. हे काम आपण या ठिकाणी आज करूया, सुरुवात करूया. त्याचप्रमाणे जी मतदार यादी आहे, या मतदार यादीमध्ये तुम्हाला त्या मतदार याद्या दिल्या असतील मला वाटतं किंवा दिली, आपण मतदार यादी आणलेल्या आहे, त्या तुम्हाला त्या मतदार याद्या प्रत्येक बूथ जाऊन वाचला पाहिजे. त्याचं कारण असं की आता ह्या एक महिन्याच्या कालावधीमध्ये आपल्याला ह्या मतदार याद्या घरोघर जाऊन त्यांना सांगायचं, भेटून सांगायचं, तुमच्या गोष्टी सांगता येतील, एक चिन्ह असं सांगता येईल, एक त्यांचा नंबर सांगता येईल, मतदान कसं करायचं ते सांगता येईल, आणि जाऊन फक्त भेटायचं. आपल्या गावामध्ये 10चं जर आपण चूक केली तर आपल्याला 100-100 घरं केली तरी 1000 घरं करू शकतो, मोठं गाव होऊ शकतं. आपले घर किती उभे असतात, 200, 300, 500, 500च्या वर तर गावं नाहीत आपल्या लोकांची. आणि या पद्धतीने आपण जर वाटून घेतली तर मतदार यादी, नंबर आणि चिन्ह घराघरामध्ये समजून सांगायचं काम केलं पाहिजे. काही ठिकाणी विवाद असू शकतो, काही विनाकारण विवाद असतो, गैरसमज असतात, ते देखील दूर करायचे आहे, ते देखील सांगितलं पाहिजे. शिवसेनेने काय केलं, कर्जमाफी उद्धव साहेबांनी 2 लाख रुपये न काही घेता कागदपत्र घेता कसे माफ केले.
शिवसेनेबद्दल, उद्धव साहेबांबद्दल जी सहानुभूती ती सुद्धा आपल्याला मिळवायची आहे. अशा अनेक गोष्टी आहेत, पक्षीय दृष्टिकोनातल्या गोष्टी आहेत. साथीला आपल्याला पवार साहेब आहेत, साथीला आपल्याला इतर काही संघटना आहेत, काँग्रेस आहे, त्याचप्रमाणे आपल्या तालुक्यामध्ये कम्युनिस्ट आहेत. सगळे सगळे म्हणजे अनेक गोष्टींचा यांना सुद्धा आपल्याबरोबर घ्यायचं आहे. आपली आता पुढच्या वेळेला आपण बांधणी करताना हे करणार नाही, पण या लोकांना देखील तुमच्या गाव भेटीमध्ये एकत्र एकदा यायचं बरोबर आपण जसं आलो तसं तुम्ही ते एकत्र येऊन त्यांना सांगायचं. आणि मला असं वाटतं ते त्या पद्धतीने एक मत केलं, एक विचाराला तुम्ही जर केला वाटून घेतलं तर आपण अत्यंत चांगल्या प्रकारचं चांगलं नियोजन आपण होऊ शकतो, करू शकतो. अशा एक प्रकारची गोष्ट मला या ठिकाणी. त्याचप्रमाणे आपली जी आता प्रचार यंत्रणा आहे, आपल्याला चौक सभा घ्यायची आहे. चौक सभा म्हणजे चिमणपट्टी झालं तर वाढणे आहे, चौक सभा असतील तर आपल्या खेड्यामध्ये जे वाढ आहे ते तुझा बरोबर आहे, तर याच्यामध्ये आपल्यालाच भाषण करायचं. आपली भूमिका, उमेदवार, पक्षाची भूमिका, या सगळ्या गोष्टी तुम्हाला समजून सांगावं लागणार. म्हणून आपल्याला राजे साहेबांनी सूचना दिली होती की आपल्याला ह्या ज्या याद्या तयार कराव्या. आपल्यामध्ये खूप बोलणारे लोक आहेत, स्टार प्रचारक सुद्धा आपल्यामध्ये आहे की ज्यांच्या बोलण्याने आपण सारं करू शकतो. गावागावामध्ये आपल्याला या प्रचार सभांचं वादळ निर्माण करायचं आणि हे वादळ जे निर्माण होऊन एक वेगळ्या प्रकारची लाट निर्माण करायची आहे. आणि मला वाटते तुम्ही करू शकता, ते आपल्याला करण्यासारखं आहे. यादी आपल्या जवळच आहे. वर्षाने आपल्या व्यवस्थित अनेक चांगले आहेत, तुम्ही प्रत्येक जण ते बघताय, बोलणारे सर्वजण तुम्ही चांगले आहे. मी पाहिले सगळ्यांची भाषणं ऐकली. आज इथं सांगितलं तिथं तुम्ही माझ्यापेक्षा चांगलं बोलणारे अनेक माणसं आहे. आणि अकोला आणि संगमनेरमध्ये एक बरोबर आहे की अकोल्यामध्ये बोलणाऱ्याची नाही संख्या या खूप स्वतःनी मी म्हणते बरं संध्याकाळी असं थांबून ठेवायचं म्हटलं तर थांबून ठेवण्याची क्षमता आणि सगळ्यांमध्ये आहे. आणि हे आता खरं म्हणजे बघा मागचं काय झालं जाऊ द्या, महिना राहिला, राहिले 40 दिवस. या 40 दिवसाची लढाई, 40 दिवस तुमचे आणि माझ्या शेवटच्या श्वासापर्यंत मी तुमचा हे लक्षात ठेवा. त्याचप्रमाणे प्रामुख्यानं 18 तारखेला नोटिफिकेशन येणार आहे फॉर्म भरण्याचं आणि 19 ते 24 पर्यंत हा फॉर्म भरायचा आहे. यातली तारीख मी फिक्स करतो, 19 का 24 23. त्यामुळे तुम्हाला आता तुम्हाला बोलून टाकतो की त्या वेळेला आपण सर्वांनी यायचं आहे. आणि फॉर्म काय आता नगरला भरला जाणार नाही, फॉर्म हा शिर्डीला भरला जाणार आहे. आणि त्या दिवशी आदित्य साहेब पण येणार आहे. ज्या दिवशी फॉर्म भरणार आहे त्या दिवशी आदित्य साहेब पण येणार आहे आणि आदित्य साहेबांच्या साथीने हा फॉर्म आपल्याला भरायचा आहे. म्हणून त्या दिवशी तुमची सर्वांची उपस्थिती मला महत्वाची आहे, गरजेची आहे.